नमस्कार, दैनिक गावकरीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण विविध व्हिडिओच्या माध्यमातून मराठवाड्यातील राजकीय परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. राजकीय असेल, सामाजिक असेल आणि किंबहुना प्रसंगी आपण देश पातळीवर घटनांचाही उहापोह करत असतो. तर आपण ठरवल्याप्रमाणे मराठवाड्यातील विधानसभा मतदारसंघांचा आपण आढावा घेणार आहोत. तर आज आपण छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघाबद्दल थोडं बोलणार आहोत. तर यात सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे, पश्चिम मतदारसंघ जो आहे छत्रपती संभाजीनगरमधील, तर तो बहुतांश शहरी मतदार असलेला मतदारसंघ आहे आणि वाळूज असेल आणि औरंगाबाद शहराच्या आसपासची काही गावे या मतदारसंघामध्ये समाविष्ट आहेत. तर या मतदारसंघाचे सध्या नेतृत्व करत आहेत शिंदे शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट. अर्थातच संजय शिरसाट यांच्याकडे पक्षाच्या प्रवक्तेपदाची जबाबदारी असल्यामुळं संजय शिरसाट कायम वेगवेगळ्या विषयां विषयांमुळे सर्वांना परिचित आहेत. परंतु हा मतदारसंघ आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळपास वैजापूर असेल, सिल्लोड असेल, औरंगाबाद पश्चिम असेल, पूर्व असेल आणि पैठण या पाच मतदारसंघांमध्ये जेव्हा एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या विरोधात बंड, त्यांच्या भाषेमध्ये उठाव केला, त्यावेळी छत्रपती संभाजीनगर असा एकमेव जिल्हा होता की त्या जिल्ह्यामधून पाच आमदार उद्धव ठाकरे यांच्या विरोधात गेले आणि एकनाथ शिंदे यांच्या बरोबर गेले. तर आता इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की उद्धव ठाकरेंना चाळीस गेलेले आमदार जे आहेत, ज्या चाळीस आमदारांनी पक्ष सोडला, एकनाथ शिंदे यांची साथ दिली, तर या चाळीस मतदारसंघांमध्ये उद्धव ठाकरे जोर लावू पाहत आहेत. आणि याचाच एक भाग म्हणून त्यांनी काही दिवसांपूर्वी भाजपचे स्थानिक नेते राजू शिंदे यांना शिवसेना गटामध्ये, शिवसेना पक्षामध्ये घेतलं. परंतु राजू शिंदे यांची वाटचाल आपण दोन्ही बाजूने विचार केली तर तशी ती सोपी आहे आणि ती अवघड पण आहे. अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढताना त्यांनी दिलेली लढत असेल, त्यांचे भाजपामध्ये असलेले संबंध असतील आणि त्यांचा संपर्क असेल, या त्यांच्या जमेच्या बाजू असल्या तरी शिवसेना ठाकरे गटामध्ये जी दुही आहे, विरोधी पक्षनेते श्री अंबादास दानवे असतील आणि शिवसेना नेते माजी खासदार श्री चंद्रकांत खैरे असतील, यांच्या वितुष्टाचा परिणाम म्हणजेच छत्रपती संभाजीनगर शिवसेनेची झालेली दुरावस्था हे त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी खाजगीत बोलताना कायम सांगतात. आज या पक्षाचे छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठलेही पक्ष संघटन शिल्लक राहिलेले नाही. कुठल्याही तालुक्यामध्ये बाजार समिती असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, नगर परिषदा असतील, खरेदी विक्री संघ असतील, कुठेही या पक्षाचे, या ठाकरे गटाची कुठेही ताकद उरलेली नाही. आणि याचे जे कारण आहे की दोन मुख्य नेते ठाकरे गटाचे यांच्यात जो बेबनाव असतो कायम, ते कारण आहे. आणि ठाकरे यांच्या बंडाच्या वेळी त्या बेबनावातूनच दोन तीन आमदार शिंदेकडे गेले. परंतु आज परिस्थिती सर्वच मतदारसंघामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या शिवसेना उद्धव ठाकरे गटासाठी कठीण आहे. आणि अशी कठीण परिस्थिती असतानाही राजू शिंदेसारखा उमदा नव्या चेहऱ्याचा उमेदवार येऊनही माजी खासदार चंद्रकांत खैरे यांना पुन्हा विधानसभेत जाण्याचा मोह, पुन्हा लोकप्रतिनिधी होण्याचा मोह आवरता येण्याचा झाला असे चित्र आहे. श्री चंद्रकांत खैरे यांना पक्षाने स्थानिक स्वराज्य संस्थेपासून आमदार असेल, म्हाडाचं पद असेल, नंतर सलग तीन वेळा खासदार असतील आणि संसदेमध्ये गटनेता म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. अशी भरपूर संधी दिलेली आहेत. परंतु या चंद्रकांत खैरेंना आता पश्चिममधून निवडणूक लढण्याचे डोहाळे लागलेले आहेत. आणि जर चंद्रकांत खैरे यांनी आपली ही महत्वाकांक्षा, अनावश्यक महत्वाकांक्षा आपण याला म्हणू शकतो, ही जर आवरली नाही तर पश्चिममध्ये राजू शिंदे आणि चंद्रकांत खैरे यांच्या भांडणामध्ये संजय शिरसाट यांचा विजय सुकर होऊ शकतो. आणि ऑलरेडी संजय शिरसाट यांनी या मतदारसंघामध्ये सलग चार वेळा निवडून येण्याचा विक्रम केल्यामुळे त्यांना या मतदारसंघातील खडाना खडा माहिती आहे आणि त्यांनी विकास कामांचा इथे चांगला जोर लावलेला असल्यामुळे संजय शिरसाट यांना पराभूत करणे एवढे सोपे नाही, परंतु ते अशक्यही नाही. राजू शिंदेसारख्या उमेदवाराला ठाकरे गटाने फ्री हँड दिला, सर्व पाठबळ दिलं तर ही लढत रंगतदार होऊ शकते. परंतु इथे श्री चंद्रकांत खैरे यांची नेहमीची जी महत्वाकांक्षा आहे ती जर उफाळून निघाली आणि तसं जर पाहिलं तर चंद्रकांत खैरे यांचं राजकीय अस्तित्व संपल्यात जमा आहे. आणि सर्व शिवसेनेचे पदाधिकारी खाजगीत नेहमी बोलत असतात की श्री खैरे यांनी आता मार्गदर्शन केले पाहिजे, निवृत्त झाले पाहिजे. त्यांनी वैजापूरचे स्वर्गीय आर एम वाणी यांचा आदर्श डोळ्यासमोर घेतला पाहिजे, कुठेतरी थांबलं पाहिजे. परंतु खैरे कुठे थांबताना दिसत नाहीत आणि खैरेंच्या या अनावश्यक इच्छाशक्तीमुळं छत्रपती संभाजीनगरच्या ठाकरे गटाचे आणखी नुकसान होऊ शकते. धन्यवाद.